सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. लोकसभेची निवडणूक लढविण्याबाबत पक्षश्रेष्ठींनी विचारणा केलेली नाही, याबाबत त्यांच्याशी चर्चा देखील झालेली नाही. शिवस्वराज्य यात्रेनिमित्त राणी लंके यांचे वक्तव्य आम्ही निवडणूक लढविणार असे नव्हते. त्यांच्या वक्तव्याचा धचामा करण्यात आला. मी किंवा कुटुंबातील कोणी उमेदवारी जाहीर केलेली नाही. मी पक्षश्रेष्ठींचा आज्ञाधारक कार्यकर्ता असून त्यांनी निवडणूक लढविण्याचा आदेश दिल्यास पालन करण्यास मी बांधील असल्याचे लंके यांनी स्पष्ट केलं आहे. आपल्या गावातील मंजूर जलजीवन योजनेचे काम सुरू करण्यासाठी कार्यारंभ आदेश देण्याचे प्रशासन टाळाटाळ करत असल्याचा आरोप एका तरुणाने काल सीईओंना जाब विचारला. यावेळी त्यांनी बिल्डिंगवरून उडी मारण्याचा इशारा देताच सीईओची बैठक सोडून बाहेर आले. त्यांनी त्याची समजूत काढल्यानंतर या प्रकरणावर पडदा पडल्याचे सूत्रांकडून समजले. दारूच्या नशेत कार चालवत तब्बल सात जणांना उडविल्याची घटना श्रीरामपूर नेवासा रस्त्यावर रेल्वे उड्डाणपुलाजवळ सोमवारी सकाळी घडली होती. यात निपाणी वडगाव येथील युनुस अब्दुल सय्यद या दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला होता, तर जखमी झालेल्या शशिकला चंद्रकांत रणदिवे यांच्याशी उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे मंगळवारी उघडकीस आले आहे. पोलिसांनी या प्रकरणी अनिकेत एकनाथ कांबळे याला अटक देखील केली आहे. कॉलेज तरुणी अभ्यास करण्यासाठी मैत्रिणीच्या घरी जाते असे सांगत घरातून बाहेर पडली. या दरम्यान तिचे अज्ञात तरुणाने अपहरण केल्याची घटना घडली. पीडित तरुणी नगर परिषद हद्दीत कुटुंबासह राहते. सोमवारी दुपारी तीनच्या दरम्यान ती तरुणी नेहमीप्रमाणे शहरातील तिच्या मैत्रिणीकडे अभ्यास करण्यासाठी जाते असे सांगून स्कूल बॅग घेऊन घरातून बाहेर गेली. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ती घरी परत आली नाही. तेव्हा वडिलांनी तिच्या मैत्रिणीला फोन करून चौकशी केली असता ती दुपारीच गेल्याचे सांगितले. नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. अकोला शहरातील अगस्ती थिएटर गल्ली येथून सोमवारी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास रुद्र आकाश पवार हा पाच वर्षीय मुलगा गायब झाला होता. नातेवाईक अकोलेकर व पोलिसांनी शहर पिंजून टाकत त्याचा शोध घेतला. मात्र दुर्दैवाने त्याचा मृतदेह चिरेबंदी परिसरात एका अडगळीत सत्तर फूट खोल आडात पडलेला आढळून आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मामाकडे आलेल्या भाचीचा नात्यातील मुलाने चाकूने भोसकून खून केल्याची घटना राक्षसवाडी बुद्रुक येथे घडली. याबाबत रात्री उशिरापर्यंत कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. याबाबत कर्जत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार श्रावणी मोहन पाटोळे ही मामा सचिन महादेव काळे यांच्याकडे आली होती. चाकूने भोसकून खून केला. तसेच त्या चाकूने स्वतः देखील भोसकून घेतले. तो देखील गंभीर जखमी झाला असून त्यास उपचारासाठी नगरला हलवण्यात आले आहे. या घटनेत श्रावणीचा मृत्यू झाला असून या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान प्रतीक काळे यांनी हे कृत्य कोणत्या कारणातून केले हे अद्यापही समोर आलेले नाही. गेल्या अनेक दिवसांपासून पेन्शनचा लढा तीव्र होत असताना देखील कर्मचाऱ्यांमध्ये मतभेद करून दोन हजार पाच पूर्वी दोन हजार पाच नंतर गटतट करून जुनी पेन्शनपासून पळ काढला जात आहे. परंतु शासनाने सर्वांचा विचार करून सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणीचे निवेदन शिक्षक भारती संघटनेने शिक्षण मंत्र्यांना दिले असल्याची माहिती शिक्षक भारतीचे जिल्हा सचिव महेश पाडेकर यांनी दिली आहे. परिषदेतील काही विभागाचे दप्तर तपासणीत गंभीर बाबी निदर्शनात आल्या आहेत. त्यामुळे आता सर्व विभागाची स्वतंत्र तपासणी करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी सूचना केल्या आहेत. त्यानुसार सतरा ते दोन फेब्रुवारी या कालावधीत प्रत्येक विभागाच्या तपासणीचे वेळापत्रक तयार करण्यात आले असून दोन दोन कक्ष अधिकाऱ्यांवर ही जबाबदारी देण्यात आली आहे. दोन दिवसात तपासणीचा अहवाल सीईओ कडे सादर करायचा आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने पंधराव्या वित्त आयोगातून करण्यात येणाऱ्या छत्तीस पूर्णांक चौऱ्याहत्तर लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा प्रारंभ सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्या हस्ते मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर ब्राह्मणगाव येथे करण्यात आला. सर्वसामान्य माणूस हा विकासाचा केंद्रबिंदू मानून कोल्हे कुटुंबियांनी मतदारसंघातील जनतेचे विकासाचे प्रश्न सोडविण्यास नेहमीच प्राधान्य दिले आहे. ब्राह्मणगाव व परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी कोल्हे कुटुंबीय यापुढेही सर्वतोपरी सहकार्य करेल अशी ग्वाही विवेक कोल्हे यांनी दिली आहे. इंस्टाग्राम अकाउंट हॅक करून मुलीची बदनामी केल्याप्रकरणी सायबर पोलिसांना गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत रहीमपूर येथील तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून मोबाईल नंबर धारक व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. आरोपीने फिर्यादीचे इंस्टाग्राम अकाउंट हॅक केले, नंतर पासवर्ड, मेल I D बदलून फिर्यादीच्या नातेवाईकांना व मित्रांना मेसेज पाठवले. तसंच फिर्यादीचा फोटो ठेवून इंस्टाग्राम एका तरुणाचे नाव टाकून स्टोरी ठेवून बदनामी केली. हा प्रकार फिर्यादीच्या लक्षात आल्यानंतर सायबर पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.